आता वाटतं जवळ आहेत ना दादा? आता वर
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत दादू तोडणकर आहेत, रुपेश मोरे आहेत. अं, आता ते पागायला आले आहेत. अं, दादू तोडणकर, थोडक्यात माहिती सांगा काय ते.
मच्छी पकडणारे पावसाळ्यात आम्ही काय आम्ही हॉट सगळे हॉटेल व्यावसायिक. पावसाळ्यामध्ये एक प्रकारचा मासा येतो, ज्याला आम्ही इकडे बोईटं म्हणतो किंवा बाहेर अं, अजून काही ठिकाणी बोईर म्हणतात, शेरवा म्हणतात. एक छोट्या प्रकारचा मासा असतो आणि मोठे पण असतात. तर आज आम्हाला सगळे छोटे प्रकारचे मासे मिळाले, छोटे छोटे मासे मिळालेले आहेत. हा मासा खूप चविष्ट असतो. हा तीन महिने पावसात जास्त मिळतो.
म्हणजे आता तुम्ही तीन महिने आता समुद्राचं पाग पागणार.
हा, मच्छी पकडणार तीन महिने.
धन्यवाद.
एवढी मोठी मिळतात. जरा कमी आहे. अरे जावा ये, ते फेनी मावलं आहे ते पण.
ए, चला, ए.
आज करते काल पण मी पण आलो परवा, मग मी पण बागली वीस एक पण बघून आलो.
बरं, हा एकटा होता.
पंचवीस होती आणि गाडी कुठे लागली म्हणजे मी आतमध्ये त्या मकरंदच्या हॉटेलला.
हा एकटा होता इथं. लाट येत असं उन्हाला पण आम्ही काय मध्ये जाईल.
हा बोलत होता हे.
अर्धी अर्धी भरली फुल भरलेला
एवढ्या पाण्यात होता. बरोबर, चांगली बोलत होती तो.
आपल्यासोबत आहेत दादू सुर्वे आहेत दत्तवाडीचे. अं, हे लहान मुलांना खूप सपोर्ट करतात इथे. अं, दादू सुर्वे, या लहान मुलांमध्ये सांगा तुम्ही थोडक्यात माहिती.
सर्व आपल्या लाडघरचे बागी आहेत, यात कोण बाहेरचा कोणी नाही. सर्व मच्छी पकडणार आहेत. शेडी असू दे, बोईर असू दे, सर्व एक्सपर्ट बागी आहेत. अगदी आमचा विक्रांत सुद्धा, विक्रांतला काय नाव आहे? एक नंबर बागी ते दोघं दोघे भाऊ अगदी मोठे बघा त्यांचे आपल्याला आता मासे आहेत. हे बघा, त्यांनी स्वतः पकडलेले मासे आहेत ते.
हा एक बागी आहे.
हा हा मंदार माईकरचा मुलगा.
नवीन तयार होतात ते.
हा, आता ही पुढची पुढची पिढी तयार होते बागाला. हा, आणि आम्ही शिकलो ते कधी कोरोनाच्यामुळे शिकलो बागाला. ही बाकीचे पोरं झालीत ना, ती कोरोना जेव्हा काय काम नव्हता तेव्हा हे बागाला शिकले.
हां हां मग तुम्ही बोलतात अं, एका पागात चार चार बोर पागायचे तुम्ही बोलतात.
हा, ते कधी कधी नशिबाचा भाग असतो, कधी नाही झालं.
हां
आमचं कसं आहे, आपल्या आमच्या वाडीत आहेत ना उमेश मोरे, हुकमी बागी.
हां
अगदी जे
ही पागी कोण नव्हती.
जे मोठे मोठे बागी आहेत त्यांना पण ऐकत नाहीत ते. किती किती खोल पाण्यात मासा असू दे.
अक्षयला किती भेटले? अक्षयला, अक्षय तुला किती भेटले? सिनेमा आणला नाही काहीतरी. तुला किती भेटले?
हा,
तुला किती भेटले?
बारा एक आहे.
आपल्यासोबत आहेत विकी नरवणकर आहेत. विकी नरवणकर सुद्धा इथले बंधार पट्टीतले ते पागे आहेत इथे. विकी नरवणकर, हे आपली मुलं इथं पागतात, त्याबद्दल थोडक्यात काही सांगा तुम्ही इथे.
आता पावसाळा सुरू झाला साधारणतः की प्रत्येकजण आपले काहीतरी एक टाइमपास किंवा मच्छी कमी होते आमच्याकडे भरपूर प्रमाणात आणि आम्हाला मच्छीची भरपूर म्हणजे आमच्या समाजाला मच्छीची आवड भरपूर आहे खाण्याचं आणि हा जो बोईर मासा समुद्रामध्ये मिळतो त्याला चव एक विशिष्ट मजा येते खाण्यासारखी. तर सगळी मुलं आपली काहीतरी आपली टाइमपास पण आणि एक आनंद म्हणून पण हा सगळा हे थोडक्यात खेळच म्हणू शकतो आपण, चालू असतो.
म्हणजे आता हे तीन चार महिने आता हे पागणार तिथे.
हो हो. आता जोपर्यंत पा पावसाळा कमी होत नाही तोपर्यंत ते हे पागणं वगैरे चालू असतं आमच्या इकडे.
ओके, धन्यवाद. आता वीर मयेकर आले इथं पागायला. मंदार मयेकर यांचे चिरंजीव आहेत. मंदार मयेकर सुद्धा देखील एक उत्तम पागी आहेत. ते दरवर्षी या समुद्रात इथे बोईर पागतात आणि आता त्यांचं चिरंजीव वीर मयेकर हे देखील आता पागायला सु- लागलेले आहेत. त्यांना देखील आता मच्छी मिळणार अशी अपेक्षा आहे. वीर, काय वाटतं तुम्हाला?
मासं असेल तर भेटू शकतो.
मला आंघोळ करायला लागेल.
आमचे विचार करतेकर नवीनच पागी नवीनच पागी ते दोन वर्षे सुरुवात त्यांनी केले नाही, पण आहेत आज त्यांचा पाच चांगले टाकते ते ते आणखीन ते आज पण त्याचा वेग वाढेल. आता चाळीसचा आहे, त्याला साठचा आहे तर वाढेल.
थांब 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 जरा, थांब जरा.
त्याला चांगले भेटतात हं? त्याला भोईर पण भेटतो याला.
नेट पण भेटते.
हा मग कधी खाली जायच नाही तो. आणि या पाया गेल्या वर्षी असणार गेला मी. कुठला कुठलाच आहे नाही तर विलास नगर माहिती?